महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम. याला कोण घाली असते दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजेच अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेई ना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोड धड पायदळ, फौज फाटले बक्कळ, अंगी 10 हातीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार रे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, "Did you see the size of Afzal Khan charming?" "Yeah, sir, but the lion of mountain is dead." महाराजांची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला वेगवान, नाही त्याला जाण. शिवाजी राज्याच्या करमतीची, शिवाजी राज्याच्या करमतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी, करेल काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी राजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि या अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, नक्षीदार शाम.
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा घरी, जिरा जिरा रजी जी जी, जिरा जिरा रजी जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमानी मान्याला, खान दाभिमानी मान्याला, कट्टरीचा वार त्याने केला, कट्टरीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी पिछवाडा केलेला, पोटामंदी पिछवाडा केलेला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा फाडला पोटाला, तडा गेला खानाचा कोटा, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. धर्म महादेव, धर्मवीर जय शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज की.